ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक मोठी बातमी हाती येते, priyanka gandhi या सध्या नागपूरमध्ये रोड शो करतायत, पण या नागपूरमधल्या priyanka gandhi यांच्या रोड शोच्या दरम्यान भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्याचं कळतंय. एवढंच नाही तर भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी अचानक या रोड शोमध्ये येत भाजपचे झेंडे फडकवले आणि जोरदार घोषणाबाजी केली.
आज priyanka gandhi थेट राष्ट्रीय स्वयंसेवक
आपण पाहतो आहोत नागपूरमधली ही दृश्य. नागपूरमध्ये priyanka gandhi यांची रॅली या रस्त्याने येत होती आणि त्याच दरम्यान भाजपच्या कार्यकर्त्यांनी या रॅलीमध्ये भाजपचे झेंडे झळकवले आणि मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली. भारत माता की जय आणि भारतीय जनता पक्षाच्या नावानं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आपण ही नागपूरमधली एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतो. उदय तिमांडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. उदय, काय माहिती आहे अधिक?
खरं तर priyanka gandhi यांचा रोड शो आज मध्य नागपूरमध्ये होता आणि मध्य नागपूरचे काँग्रेसचे उमेदवार बंटी शेळके यांच्यासाठी हा रोड शो होता. या भागातून हा रोड शो होणार होता. इथं संघ कार्यालय आहे, संघाचं मुख्यालय आहे आणि या रोड शोची सुरुवात शिवाजी पुतळा ते बडकस चौक आणि बडकस चौकात 600च्या अंतरावर संघाचं मुख्यालय होतं आणि इथं जे आहे ते ज्यावेळी या रोड शोचा समारोप होणार होता त्यावेळी इथं भाजपचे कार्यकर्ते एकत्रित झाले होते आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी priyanka गांधींना जे आहे ते त्यांच्या भाजपचे कमळाचे झेंडे दाखवले. जे मध्य नागपूरचे भाजपचे उमेदवार आहेत प्रवीण दटके यांच्या विजयाचे होर्डिंग जे आहे ते या रोड शोला दाखविण्यात आले. कुठंतरी ज्या पद्धतीनं देशात दोन विचारधारा आहेत, एक काँग्रेसची आणि एक संघाची, तर त्या दोन विचारधारा आज इथं समोरासमोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. कारण संघाच्या मुख्यालया परिसरामध्ये जो आहे तो हा काँग्रेसचा रोड शो होत होता, त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. भाजपचे कार्यकर्ते भारत माता की जयचे नारे लावत होते, तर काँग्रेसचे कार्यकर्ते पंजाचे नारे लावत होते. ज्यावेळी भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले त्यावेळी काही काही इथं तणाव निर्माण झाला होता. पोलीस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये संघर्ष झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. ज्या ज्या मार्गातून ही priyanka गांधीचा हा रोड शो गेला त्या त्या मार्गात जे आहे ते भाजपच्या कार्यकर्त्यांनी गच्चीवरून, टेरेसवरून जे आहे ते आपले भाजपचे कमळाचे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. आता हा